ತಾದೇಂ ತಾದೇಂ ತಾತೈ ತಾದೇಂ ದಿಂದತೈ.
कर्नाटकची ही प्रसिद्ध लोककला यक्षगान कन्नड भाषेतच सादर केली जाते. त्यातले संवाद आणि गीतं कन्नडमध्येच असतात. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले यक्षगान आणि दशावताराचे अभ्यासक प्राध्यापक विजयकुमार फातर्पेकर यांच्या प्रयत्नातून यक्षगान चक्क मराठीत सादर करण्यात आलं. उडुपी कर्नाटक इथल्या यक्ष संजीव यक्षगान केंद्राचे प्रमुख आचार्य संजीव सुवर्णा यांच्या संस्थेतल्या कलाकारांनी सावंतवाडी, वेंगुर्ले आणि कुडाळ तालुक्यात आंदुर्ले इथं चक्रव्यूह नाटकाचे हे 3 प्रयोग सादर केले. या प्रयोगातले सर्व कलाकार हे कानडी आणि इतर भाषिक होते, पण कुठेही भाषेचा अडसर न येत रसिकांना मंत्रमुग्ध करण्यात हे कलाकार यशस्वी ठरले. विशेष म्हणजे या प्रयोगात 8 महिला कलाकारांनी सादरीकरण केलं.
पांडवांचा पराभव करण्यासाठी काही उपाय असेल तर त्याचा शोध घेऊ. पितामहा भीष्माने सेनाधिपती पद बहाल करू नकोस असे मी आधी सांगितले होते ना सुयोधना. जर्जर शारीराच्या त्या वृद्धाकडून पांडवांच्या केसाला देखील धक्का पोहोचू शकला नाही.
बंद करा, बंद करा तुमची ही निरर्थक वटवट. तुम्ही सर्वांनी मिळून आतापर्यंत केले तरी काय? पाच पांडवापैकी एकाला तरी बंदी बनवून आणणे असा दृढ विश्वास मनी बाळगून होतो मी. जोपर्यंत कृष्ण शत्रू पक्षासोबत राहील तोपर्यंत आमचे विजयाप्रती पोषणे केवळ असंभव आहे. आपल्यासारखं ज्ञानी तथा बुद्धिमान दुसरा कोणी असूच शकत नाही. तेव्हा गुरुदेव, माझ्याकडून काही अपराध घडले असल्यास क्षमा असावी. उद्याच्या युद्धात पांडवांचा विनाश ही आता शतशः अटळ बाब आहे.
लक्षपूर्वक ऐक सुयोधना, मध्य पांडव अर्जुनाला त्या प्रवेशद्वाराच्या आसपास फिरकू द्यायचा नाही, काय समजले?
आपल्या इच्छाप्रमाणे सारे घडेल गुरुदेव.
छान, खूप छान. आता मी शिबिराकडे प्रस्थान ठेवून संध्या वंदना आटोपून त्वरित चक्रव्यूह रचनेच्या तयारीला लागेल.
उद्याच्या युद्धात पांडवांचा विनाश अटळ आहे.
हा. ತೋದಿನ್ನ ತಾಂ ತತ್ತಿನ್ನ ತತಿಗೆಣದೆ ತೋದಿನ್ನ ತಾ ತೋದಿನ್ನ ತೋ. ಹೊಸಾಂಗ ಮಾಣೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಹೊಸಾಂಗ.
रणांगणी असणे हे आपले कर्तव्य आहे.
हा,
रथ तयार आहे, चल प्रस्थान ठेवू.
हे जगन्नायका मी तर केव्हाचा तयार आहे.
पार्था, हा,
परंतु एक समस्या आहे आपल्या पुढे.
काय समस्या?
वासुदेवा,
मी सांगतो काय सारे मी सांगतो काय सारे, ऐक आता वासुदेव.
मराठीतून यक्षगान सादरीकरणाचा अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयोग असल्याचं Prof. Vijay Phatarfekar यांनी सांगितलं.
अशा प्रकारचा मराठीतला हा पहिलाच प्रयत्न आहे असं वाटतं. कुठेतरी कोणीतरी केलं असेल, पण त्याची अजूनही कुठेही वाच्यता झालेली किंवा कुठे ते लिखित स्वरूपात आलेली मी काय पाहिले नाही, किंवा गुरु संजीव सुवर्णांनी सुद्धा कुठं ते पाहिलेलं नाही. हा खरं म्हणजे त्यांचा आग्रह आहे, गुरु संजीव सुवर्णांचा आग्रह आहे, सर आपण हे मराठीत करूया का? आणि ही कल्पना मला आवडल्यामुळे मी उचलून धरली आणि आम्ही ती सुरुवात केली. त्यांचं त्याच्यातला सहभाग हा फार मोठा आहे. मी फक्त त्याच्यातला अनुवादक आहे, म्हणजे भाषांतराच्या दृष्टीनं मी काम केलं आहे आणि त्यांना मराठी उच्चार, मराठी भाषा कशी बोलावी याचं प्रशिक्षण काही दिवस राहून मी दिलं, इतकंच. पण त्यांचं
अमराठी कलाकारांना मराठीत त्यांच्या गळी उतरवणं किती कठीण होतं, किती चॅलेंजिंग होतं?
नाही, मला फार फार त्याच्यात कष्ट करावे लागले नाही. मी केवळ 8 दिवस गेलो, फेब्रुवारीत 4 दिवस आणि मार्चमध्ये 4 दिवस, अशा 4 दिवसात मी पाहिलं की त्यांच्याकडे खूप ग्रहण करण्याची शक्ती आहे. आणि आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की ते सगळे उच्च विद्या विभूषित आहेत. कोण PhD करतं यक्षगानातच, कोण PhD करतं भौतिकशास्त्रात, कोण PhD करतं ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये, कोण BTech आहे, IT engineer म्हणून काम करतं, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतं. म्हणजे सहजच एक विद्या ग्रहण करण्याची एक ताकद त्यांच्यामध्ये आहे. जशी विद्या तशीच कला, त्यांनी कलाही तितक्याच आत्मीयतेला आत्मसात केली आणि भाषा देखील त्यामुळे त्यांनी आपल्या गळी सहज उतरवून घेतली. हे मला असं वाटतं, मला काहीही त्याच्यात त्रास झाला नाही.
यक्षगान सादर करणारे हे कलाकार अमराठी तर आहेतच, पण उच्च विद्या विभूषित सुद्धा आहेत. कोणी यक्षगानवर PhD करतंय, कोणी BTech आहे, कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, शिक्षिका आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी भौतिकशास्त्रात PhD मिळवली आहे. हे कलाकार मुख्यतः कर्नाटकातले असले तरी काही मल्याळम आहेत, काही पंजाबी आहेत, पण त्यांच्या मराठीतून सादरीकरणात कुठेही काही खटकत नाही. या नाटकाची प्रोसेस कशी झाली याविषयी अभिमन्यूची भूमिका साकारणाऱ्या आदिष्टी हिनं माहिती दिली. How do you do this in Marathi language?
हां, do you feel difficult also?
Initially, we felt difficult because we didn't understand the language and the pronunciation and the way how we should speak the words and all. It was difficult, but we had lot of reading training from sir. So it was more comfortable, and he had given the recording of the entire dialogue. So we used to listen to that recordings, and that's how we started by hearting those things. After that, Guru Bannanje Sanjeev Suvarna has taught us how to speak these language, these dialogues In the Yakshagana way. So it was after 2 months, it was like comfortable for us.
Tell us about the process from the start from the first day.
Yeah, initially it was entire dialogue. The script was written in Kannada, in Marathi dialogue, but in Kannada language, so that we could read it.
Yeah.
So the script preparation was like that. After that, sir had come and we were given the dialogues and he taught us how to read those. So that reading process had happened for around 1 to 2 months. So he had come so many times to Udupi for that process. So that's what. So he had given us the recording also when he had leave from Udupi. So we used to listen to the recordings and we used to by heart.
Yes.
And even in his absence, every day we used to meet in Yaksha Sanjeeva, and Guruji has he was continuously doing the reading process. So every day we used to do the dialogues, the way how we speak in the prasanga, right? The similar way we used to speak.
Yeah.
Every day, once the reading is done, then we were starting with the dance, acting, everything. So that's how the process was. So after a few weeks or like 2 months, it was comfortable. The dialogues were comfortable. After that, we started with this process.
Tell us about the response you got it.
Yeah, response was good. Actually, it was really good because we all were scared of our language. I don't know how these people will take our language because we are not that fluent, or maybe we are sure that we have some mistakes or the pronunciation mistake or something. But everyone in this Sawantwadi has accepted us, so that we really have to thank them. And they have not commented on our language, and they all have loved us. So I really want to thank them. हे सारथी, अधिकाराची लालसा मनी धरून एकाच वंशातील हे सारे एकमेकावर आक्रमण करून धारा तीर्थी कण्हत पडलेले दृश्य माझ्याने पाहत नाही.
खरं तर तळकोकणातला दशावतार काय किंवा कर्नाटकच्या किनारपट्टी भागातला यक्षगान काय, भिन्न भाषा, भिन्न संस्कृती आणि भिन्न प्रांतातल्या राबणाऱ्या कष्टकरी माणसांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या लोककला, पण भाषेचा अडसर दूर केल्यावर ही यक्षगान लोककला नेहमी दशावतार पाहणाऱ्या तळकोकणातल्या नाट्यरसिकांना वेगळीच अनुभूती देऊन गेली, एवढं मात्र नक्की.
तादेम तत्तदेम तादेम तत्तदेम तादेम तत्तदेम.